जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे. नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे. हे निवडून आले की संविधान बदलणार. बंधू भगिनींनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं संविधान बनवलं आहे. कोणाच्या बापाचा बाप आला तरी जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. आणि नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहे ज्यांनी सांगितलं, मला गीता, बायबल, कुराण पेक्षा काही महत्वाचं असेल तर देशाचं संविधान आहे. कारण या संविधानामुळेच चहा वाटप करणाऱ्याचा मुलगा आज देशाचा पंतप्रधान आहे. हे मानणारे नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये संविधान सुरक्षित आहे. अरे संविधानाची तर त्या ठिकाणी हत्या तुम्ही 1975 साली केली होती, ज्यावेळी स्वर्गीय इंदिराजींनी संविधान बदलवून देशातले 2 लाख विरोधी पक्षाचे नेते अटल बिहारी वाजपेयी, अडवाणीजी सहित, जॉर्ज फर्नांडिस सहित सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं. आणि म्हणून या नाटकबाजांच्या नाटकाला आता कोणाचाही प्रतिसाद मिळत नाही. या नाटकबाजांची नाटकं खूप वर्ष आपण सहन केली. आता लोकांना माहिती आहे, लोकांना विकास हवाय, सामान्य माणसाला विकास हवाय, आमच्या युवकांना हाताला काम हवाय. बंधू भगिनींनो, आज ज्यावेळेस मोदीजी म्हणतात
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.